मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आता वाजल्यात 5 आणि असंच निवांत अण्णाचं का करून आलोय आताच एवढ्यात. आणि आमच्या वस्ती मुरुम टाकाय आलती, पण ती काय टिपर बसा नाही तिथे, त्यामुळे गेली माघारी. एकच टिपर टाकलाय, तवर छपलत काटा मारलाय. काय धंदा आहे काला. हा नाही, गेली माघारी मस्तपैकी ती. आणि मी आलो इकडं आता फिरत फिरत. मागे गेलाय पुढं बोर आणायला. म्हणलं टाका इकडे चक्कर मोकळ्या मोक्या पटांगणात एक मस्तपैकी. आणि हो का झालाय ना जरा मस्तपैकी, कसं आहे खटाखट टाकाटकमध्ये. आणि अशा प्रकारे आहे मित्रांनो सगळं नियोजन. सकाळी लग्नाला गेलो मित्रांनो आणि 1:30 वाजले यायला राशीनवरनं. राशीनवर यायला उशीर झाला भरपूर, त्यामुळे काय बाकीच्या गोष्टी लांबत गेल्या. परत लाईट गेली, काकरून माघारीस तर लाईट गेली. परत 10% चार्जिंग राहिले. आता किती व्हिडिओ होतो आणि किती नाही काय माहीत नाही, पण आलो इकडं हळूहळू हळूहळू. बाकीचं नाही काय मित्रांनो, चाललंय असं सगळं. विषय थर्ड क्लास नाही, फर्स्ट क्लासमध्ये चाललाय. अहो इथं लोक वांग्याला वांगे लागले आमच्या रानाच्या वावरात मस्तपैकी. भिजून हिंड फिजून काढले मस्तपैकी. हो का, वांग्याला वांगे लागलेत, कवळी झाप. हो का, दिसली का? हो का, इथं हाला एक आहे आणि बाकीच्यांना काय दिसा नाही. एक तर दिसले त्या झाडाला तेवढं. मिरच्याला मिरच्या पण चांगल्या लागल्या. हो का, मिरच्या दिसल्या. थांबा तुम्हाला असं फिरूनच धावतो. हो का, असं मिरच्याचा डाव आहे. चांगल्या मिरच्या फिरच्या लागल्या. आता वर जातो हळूहळू, असं एक राऊंड मारतो. असं तिकडून रानाच्या वारातनं, जलनाच्या वारातनं पलीकडे माळा निघतो मस्तपैकी, काय अडचण नाही. औ असं फेरफटका हाणावं लागतंय संध्याकाळच्याला मस्तपैकी. मस्त वातावरण झालंय. काल तरी जरा ढगार होतं, पण आज काही ढगार निघालं नाही, ती एक भारी झाली. काय म्हणायचे तुम्हाला. जाऊ आमच्या रानाचं कांदा वरचं सुधारलेत वाटते, चांगलं झालं. तर मग तुम्हाला धावतो. मला असलाच धावायचा नाद असतो मस्तपैकी. चाललंय तिकडेच आता.
सोन्या डॉन बघत असला, सोन्या डॉनला दिसते ना आपलं कांदा कसं झालं बाबा. हो, चांगलं झालं कांदा राव. कांदा बघायचं तुम्हाला केवढ्याला झाले. थांबा, तुम्हाला लावतो बॅक कॅमेऱ्याने. होक होका झाल्यात कांदा सगळं शेजन सुधारल्यात, मस्त झाले. लय फेल गेलं पण लय भारी झाले यात. असल्याला झाल्यात राठीची राठी मस्त. आमच्या जालना राजमा उगावला का नाही काय नाही. पाणी दिले वाटतं, अजून तर काय दिसत नाही. 2-3 दिवस झाले दिले पाणी, अजून तर काय नजरे पडा नाही राजमा. मला असं लय इकडं वर आलं की मी सगळ्यांच्या रानाने फिरत असतो, कुठं काय कुठं काय. आपल्या रानात तर आपण रोजच फिरतो, पण आपल्या चुलत्याच्या रानात नाही का फिरायला फिरलं पाहिजे. चुलता काय करतं ती बघितलं पाहिजे, आपण काय करतो हे बी बघितलं पाहिजे. खरे का नाही मित्रांनो? नाही तर आपण गंडायचो. गंडलं नाही पाहिजे तुम्ही आयुष्यात कधीच. हो, तो मंग्या हलितोय बोर तिकडे, तर मी जातो मंग्याकडे. हो, मस्त पैकी इथनं व्ह्यू बघा कसं झालं, खतरनाक नुसता आहे का ना. आमच्या वस्तीचं वातावरण खतरनाक आहे बरं का, तसं लय खतरनाक, टॉपचा विषय, टॉपचा नात करते काय. इथं कडवाळ ज्वारी पिरली वाटतं जंगलाने खाली तुकड्यात लागली दिसायला मस्त पैकी शेजण दिसते. काय म्हणतो मागे मागे काहीतरी बोलतोय मला. चालेल, मस्तपैकी असं पाणी येतं ह्या कडेचं साऱ्यात. असं नाही, ऐसा दंड है इधर से. जलना ने बहुत अच्छा किया है, मस्त ऐसा फेर फटका मारा है मैंने, इधर आया हूँ मैं. तिथं आडवाट बी टाकले मस्तपैकी, गुर येऊ नाही म्हणून खटाखट टाकाटकमध्ये. अशी आहे शेती जलनाची, रानाची आणि मुरलाबाची. नात करते काय म्हणजे या गोष्टी. मला वाटतं मी करतो व्हिडिओ एंड. आणि आता झाला आहे 6 मिनटाचा, आपण भेटू डायरेक्ट उद्या सकाळ. चला, टाटा, बाय बाय, ओके.